हाय हॅलो नमस्कार, मी दीपा, दीपा ब्युटी केअर चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज मी तुम्हाला फ्रीज डीप क्लीनिंग कसा करायचा हे तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि शक्यतो मलाही वेळ भेटत नाही फ्रीज साफ करण्यासाठी, त्यासाठी मी 4-5 महिन्यातून 1 तास वेळ काढते आणि असा डीप क्लीन फ्रीज करून घेते, जसं की त्याच्यामध्ये तो साफही पूर्ण होतो आणि सारखा साफही करावा लागत नाही. ह्याचा एकच फायदा आहे. आणि मीही शॉपमध्ये जाते त्यामुळे मलाही वेळ भेटत नाही, त्यासाठी मी असंच करते, डीप क्लीनच करून घेते. रोजच्या रोज साफ करायला वेळ भेटत नाही थोडा तरी नेहमीसारखा. आता मी पूर्ण सामान इथं काढून घेतलेलं आहे फ्रीजमधलं, फ्रीज सगळा रिकामा केलेला आहे. मी तुम्हाला आधवे काढून देत आहे. त्याच्यामध्ये काय काय सामान होतं ठेवलेलं ते मी पाहिलं, म्हणजे त्याच्या एक्सपायरी वगैरे झालेले आहेत. आता केकचंही सामान आहे, त्यात कंपाऊंड चॉकलेट आहे, जे की मला आत्ता वेळ भेटत नाही आहे केक करण्यासाठी, ते बराच दिवस झालं पडून आहे, ते मी यूज करण्यासाठी विचार करत होते. ते पाहत होते मी डेट त्याची संपली आहे का आहे ती. आणि मुले पहा, फ्रीजमधील पूर्ण काचेची भांडी वगैरे काढायला मुलांनी मला मदत केली. आणि फ्रीजमध्ये आपले काय म्हणून सामान असते, बरेच काही असे छोटे मोठे आपण सामान ठेवून फ्रीज असा गच्च करतो, पण रिकामा करायचा म्हणलं की खूप वैताग येतो, नको वाटतं. परंतु काम करण्या अगोदर मलाही खूप आळस आलता, नको वाटत होतं, परंतु म्हणलं आज वेळ आहे, चला निवांत सुट्टी आहे. आज काही मी शॉपमध्ये गेलेले नव्हते, तर म्हणलं हे काम एक करूनच घेऊया. आज बराच दिवस झालं माझं चाललं होतं फ्रीज साफ करायचं, पण वेळच भेटत नव्हता. मग आज वेळ होता म्हणून मूड फ्रेश केला आणि तयारीला लागले. कंप्लीट माझा तुम्हाला इथं व्हिडिओ 10 मिनिटाचा दिसत असेल, पण परंतु माझा 1 तास पूर्ण ह्या फ्रीज साफ करण्यासाठी गेलेला आहे. आणि पहा किती खराब झालेला आहे, जवळून मी दाखवलेला आहे. मुलांनी पूर्ण, आता उन्हाळा चालू आहे, आईस्क्रीम वगैरे ठेवलेले, थंड काही बॉटल वगैरे पाण्याच्या, कसाही हात घेतात, खरकटा वगैरे लावतात, उघडत्यात, झाकत्यात, काय ठेवत्यात, चॉकलेट कॅडबरी सगळं चिकट चिकट झाले सांडून. हे असे पांढऱ्या ह्याला डाग लगेच दिसून येतात चिकट कशाचे पडले की. हे असे डाग निघतही नाहीत पुसून, ते तसेच राहतात. त्यासाठी मी आज डीप क्लीन केले. व्हिडिओ पूर्ण बघा कशा पद्धतीने डीप क्लीन केलेलं आहे. इथे मी पूर्ण सामान काढून घेतलेलं आहे आणि विम लिक्विडमध्ये प्लॅस्टिकची पिशवी मी भिजवून घेतलेली आहे लिक्विडमध्ये, आणि त्यांनी पूर्ण फ्रीजला आतून चोळून घेतलेलं आहे, त्यामुळे ते डाग निघालेले आहेत. नाहीतर कपड्यांनी डाग वगैरे ते निघत. बघा कसा झालाय तो, कमेंट करून नक्की सांगा.
पूर्ण मी असाच घासून घेतलेला आहे. खराबच तेवढा झालता, मला पुसूच वाटत नव्हता, म्हणलं घासूनच काढावं एकदा. ही प्लॅस्टिकची कॅरी बॅग आहे माझ्या हातामध्ये, त्याला मी लिक्विड लावून घेतलेलं आहे विमचं. दरवाजाला वगैरे सगळं पूर्ण चिकट झालेलं होतं, लबर वगैरे पूर्ण आत बुरशी आल्यासारखं झालं होतं, काळपट काळपट त्याला. त्यानंतर पूर्ण घासून झाल्यानंतर मी एक वल्ला कपडा स्वच्छ पाण्यात भिजवून घेतलेला आहे आणि ते पूर्ण असं पुसून घेतलेलं आहे त्यांनी. जे विम लिक्विड लावलेलं होतं, एकदा स्वच्छ कापड धुवून घेतल्यानंतर परत एकदा मी साफ केलेलं आहे पुसून. असं 2 वेळा मी पुसून घेतलेलं आहे, त्यामुळे लिक्विडने घासलेलं पूर्ण निघून गेलेलं आहे फ्रीजमधलं. नाही तर शक्यतो तसं लिक्विड पूर्ण निघणार नाही एकदा धुवून पुसून, त्यामुळे मी 2 वेळा पाण्यातून कपडा पिळून घेऊन पुसून काढलेला आहे. त्यानंतर मी पाणी ओतलेलं आहे, तुम्ही पाहायचं खाली मी परात वगैरे ठेवलं होतं पाटी फ्रीजच्या, आणि थोडं थोडं एक एक ग्लास पाणी ओतून दरवाजावर आणि आतल्या साईडला असं धुवून घेतलेलं आहे पाण्याने. म्हणजे जरी थोडंफार लिक्विड राहिलेलं असेल तर ते निघून जाईल पाण्याच्या ह्याने, पाणी ओतल्यामुळे. आणि फ्रीजच्या खाली मी ताट ठेवलेलं आहे, ते फ्रीजमधलं पडलेलं पाणी पूर्ण ताटामध्ये आलेलं आहे इथं. असा फ्रिज साफ केल्यानंतर 5-6 महिने तरी फ्रीजला साफ करावं लागत नाही. मग आठवड्यातून एक महिन्यातून फक्त हात कोरड्या कपड्याने फ्रीज जरी पुसला तरी साफ. इथे मी पूर्ण भांडी विम लिक्विडमध्ये घासून घेतलेली आहेत. लिक्विड एकदम क्लीन लिक्विडमध्ये टाकल्यानंतर लिक्विडने एकदम क्लीन भांडी निघालेली आहेत. आणि पहा तुम्ही, भांडेसुद्धा खूप खराब झालेले होते, एकदम चकाचक निघालेले आहेत घासून सर्वप्रथम. आणि इथं आद्वेक आलेला आहे आणि आद्वेक पहा व्हिडिओमध्ये दाखवतोय मी भांडं घासलेलं, तो बोलतोय व्हिडिओमध्ये. बघा माझ्या मम्मीने किती छान धुतलंय. मी त्याला बोलले अरे बाळा त्यांना दिसतंय मी घासते ते, तर मग तो नंतर गेला निघून.
त्यासाठी तो दाखवत होता मधून भांडी. आणि त्यानंतर मी लगेच लावून टाकली. ते काचेचे पण भांडे खूप खराब झालेले होते, स्लाईड होत्या त्या ठेवायच्या, सर्व त्याच्यावर डाग पडलेले होते, त्यामुळे मी डायरेक्ट घासूनच काढल्या. भीती वाटत होती घासताना फुटायच्या, काच होती ना ती पण, परंतु घासली, म्हणले एकदा घासूनच घ्यावे. फ्रिजमध्ये असलेली घाण एकदम गायब! डीप क्लीनिंगची सोपी ट्रिक/स्वच्छतेची कमाल पद्धत. अशा पद्धतीने मी फ्रिज स्वच्छ केलेला आहे. आणि कोणतेही काम करताना एकदम छान व्यवस्थित क्लीन केले तरच मनाला समाधान वाटते, नाहीतर वरच्यावर स्वच्छता करून ते नंतर 4 दिवसांनी खराब होते, नंतर परत तेच काम करा. तेच ते सारखं काम करण्यापेक्षा एकदाच वेळ काढून अशी क्लीनिंग करा. शक्यतो 4 ते 5 महिने खराब होणारच नाही आणि झाला तरी थोडा वरच्यावरून कोरड्या कपड्याने आपण स्वच्छ करू शकतो. त्यामुळे मी तर असेच करते, मला असे आवडते. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला जर ही पद्धत आवडली असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.